आम्ही सत्तेला हपापलेली माणसे नाहीत. सत्ता येत असते, सत्ता जात असते. सत्तेचा ताम्रपट कोणाकडे नाही. सामान्याचे काम करायचे हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून महायुतीत सामील झालो. आगामी निवडणुकांमध्ये महायुतीचे घटक म्हणून चांगला उमेदवार देणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. इस्लामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. विरोधकांमध्ये एकवाक्यता नाही. विरोधक सैरभैर पळत असल्याचे चित्र आहे. इंडिया आघाडीमध्ये आम्ही एक असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र नितीश कुमार, ममता बॅनर्जी यांनी इंडिया आघाडीतून काढता पाय घेतला. अरविंद केजरीवाल यांची भूमिका अजून स्पष्ट नाही. अशा परिस्थितीत इस्लामपूरकर, वाळवाकरांनो, आपला देश सव्वा कोटींपेक्षा जास्त लोकसंख्येचा आहे. अनेक जातीचे लोक आहेत, त्यांना सुरक्षितता मिळाली पाहिजे. जगामध्ये देशाचे नाव गौरवाने घेतले पाहिजे. आपल्या पंतप्रधानांना मानसन्मान परदेशात ठेवला जातो. सातत्याने ते जनतेशी संपर्कात असतात. त्यामुळे आम्हीही विचार केला, आपण पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची आडमुठेपणाची भूमिका न घेता आम्ही महायुतीत सहभागी झालो. शेतकऱ्यांचे, गरीब घटक, वयोवृद्ध लोकांचे प्रश्न आम्ही सोडवत आहे. प्रत्येक गावात पक्ष मजबूत असला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. शाहू, फुले, आंबेडकर यांचा विचार आम्ही सोडलेला नाही. वाळवा हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. या तालुक्याने क्रांती केली आहे. शेवटी जमिनीवर पाय ठेवूनच काम करायचं असतं. सर्वसामान्यांच्या मदतीला धावले पाहिजे. इस्लामपूरमध्ये पहिल्या मजल्यावर आमच्या पक्षाचे कार्यालय आहे. केदार पाटील यांच्या प्रयत्नातून सुरुवात या ठिकाणी झाली आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्याचे प्रश्न सोडवले पाहिजेत. शेतकरी हीच आमची जात आहे. शेतकऱ्यांच्या पोटीच आम्ही जन्मलो आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आम्हाला कळतात. बाजारपेठेला ऊर्जितावस्था देण्याचे आमचे प्रयत्न आहेत. मी राज्याचा अर्थमंत्री आहे, त्यामुळे आपण काळजी करू नका, असेही त्यांनी सांगितले.
या तालुक्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली त्या काळामध्ये इंग्रजांना हाकलून देण्याचं काम मग पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी असतील, स्वातंत्र्य सैनिक पांडू मास्तर असतील, हुतात्मा किसन अहिर साहेब असतील इत्यादींनी केलंय. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर देखील पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी महाराष्ट्र महाराष्ट्रात तसंच देशात देखील गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे लोकांना हुतात्मा उद्योग समूह आणि चळवळीच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम हे केलेलं आहे. ही देखील एक समाधानाची बाब आहे. आज ह्या सगळ्या गोष्टी पुढे नेत असताना प्रत्येक बाबतीमध्ये नवीन पिढी ही देखील पुढे येते, चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काम करते, ह्याचंही समाधान आमच्यासारख्या सर्व सहकारी मित्रांना आहे. प्रत्येक वेळेस आम्ही देखील एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना शिवाजी पार्कला दहा जूनला झाली त्यावेळेस वेगवेगळे नेतेगण तिथं होते, परंतु आम्ही सगळे ज्युनियर म्हणून तिथं ओळखले जात होतो. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही पण सगळ्यांनी आपल्या आपल्या ताकदीने प्रयत्न केले, लोकांचा विश्वास संपादन करण्याचं काम केलं आणि त्याच्यातनं एक महाराष्ट्रातल्या जनतेला देखील आम्हा लोकांची ओळख निर्माण झाली. परंतु ही ओळख होत असताना शेवटी जमिनीवर पाय ठेवूनच चालायचं असतं, सर्वसामान्य जनतेला कधी विसरायचं नसतं. हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जी शिकवण आहे, स्वर्गीय वसंतदादा पाटलांची जी शिकवण आहे, त्या शिकवणीतनं पुढं जाण्याचं काम मित्रांनो आम्ही सगळेजण करतोय. त्याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. आम्ही सत्तेला हबापलेले कार्यकर्ते नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते, ताम्रपट घेऊन कुणीच जन्माला आलेलं नाहीये. पण बहुजन समाजातल्या शेवटच्या माणसाला देखील सत्तेच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सुटले गेले पाहिजेत, हाच दृष्टिकोन ठेवून आज पन्नास बावन्न आमदारांनी आम्ही अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्या भूमिकेचं स्वागत हे महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी पाहायला मिळालं. इथं देखील तसं बघितलं तर सभेचा वगैरे कार्यक्रम नव्हता. मी केदारला सांगितलेलं होतं की जाताना फक्त आम्ही फीत कापू आणि पुढे निघून जाऊ, परंतु तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित होता म्हणून मी आल्या आल्या माईक घेतला. मी आपल्या सगळ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. उद्याच्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस येतील त्यावेळेस महायुतीचे सदस्य म्हणून जे जे पक्ष आमच्या बरोबर आहेत आम्ही सगळेजण एकत्र बसून चांगल्यात चांगले उमेदवार देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. त्यांना आशीर्वाद देण्याचं काम, त्यांना पाठिंबा देण्याचं काम आपण सगळ्यांनी मतदार राजा या नात्याने करावं, ही पण तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयाचं उद्घाटन इथं झालं असं जाहीर करतो आणि मग माझ्या पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.